सदा, ए सदा, अरे घर आलं. सदा उतर. अरे तिकडनं नाही, तिकडनं नाही, इकडनं इकडनं. चल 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 चल. पंत, तुम्ही कारखान्यात जा. चार दिवस काय झालं काही कळलं नाही, मला ताबडतोब फोन करा.
आता लगेच जातो, फोन करतो.
हा, हे आपलं घर. चला.
मी बी यायचं का?
हो, तुमचा सोहळा आहे हा. चला
येले का?
चल ना वा, म्हणजे
आयला मोठा या वाडा.
अरे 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 अरे, हम्म, हे घ्या आणि हा आमच्या टाक्यात आता.
अरे अरे, असं जमिनीवर झोपायचं नसतं, तशी पद्धत नसते.
त्याला काय होतंय
बस पाहू कोतावर.
ह्याच्यावर?
हो.
आयला गाडीत असंच होतं की बसून बसून अवघडलो.
आ?
तू बी झोप.
पण मी
अहो, ओळख तरी करून द्या सगळ्यांची त्याला.
हो हो. सदाशिव बाळ उठ, तुझी सगळ्यांशी ओळख करून देतो.
बरं,
ही तुझी आई. अरे खरी आई, जन्मदात्री आई. हा तुझा सगळ्यात मोठा भाऊ श्यामकांत, मोठा कारखानदार आहे.
म्हणजे श्यामदादा म्हणा की.
हा हो
हा, अरे तुझ्या माय.
हा बरं. आणि ही त्याची बायको सुजाता. नाही नाही, ही ही तुझी वहिनी.
हा हा बरं.
म्हणजे मोठी वहिनी.
हा मोठी वहिनी.
अरे श्यामदादा, लांबडी लुगडी मिळत नाही वाटतं इकडं.
का?
का आखूड असली म्हणजे हे असं होतंय, बेंबाड दिसतंय सगळं.
इडियट,
काय म्हणलीस वहिनी? आणि हे केस काय असं येडं वाकडे केल्यात? चांगला पुतळा बांधावा, त्यात येणी घालावी.
you fool,
फुल चालेल, येणीत फुल चालेल, त्याला काय, म्हणजे इंग्लिश फुल ते बी चालेल की.
नॉनसेन्स,
आता तर कमालच झाले बाबा. ही हाताची काकणं कानात कशाला?
you stupid.
रागावली वाटतं.
नाही जरा ते खेळकर स्वभाव आहे, हातवारे करते. हा तुझा दुसरा भाऊ सुरेश, हा वकील आहे.
कोण आहे?
वकील वकील कोर्टात.
अरे तुझ्या मायला हे लांबडं काय?
गळ्यातलं ना टाय टाय म्हणतात.
हा ही सुरेश वहिनी. हा ओळखलं का नाही?
हो हो म्हणजे काय,
निलिमा हिचं नाव.
असू दे असू दे. नाही म्हणजे मोठ्या वहिनी परत ही जरा सुधारलेली दिसते ना, ही एकदमच येडगाळ आहे, शिक्षण झालं नसेल.
हो हो. हम्म लवकर लग्न झालं.
आणि हे काय, हे आखूड कसं एवढं कशी पिसरला हा शिवायला? नाही पण त्या मोठ्या वहिनीची म्हणजे गंमतच आहे. हाताची काकणं कानात काय घालतील काय
त्याला काकडे नाही म्हणायची, त्याला इयरिंग्स म्हणतात.
नाही काय काय म्हणा ना, पण कानातली काकणच किती. काय रे,
आता आपण काय म्हणाल ते. ही श्यामदादाची मुलगी हेमांगी. हेमांगी.
लय अवघड नाव ठेवलंय. मी आपल्या हिला झिपरीच म्हणेन. काय
आता आपण काय म्हणाल ते.
ह्यो कोण
हा हा सुरेश दादाचा मुलगा मुकुल.
ह्याचा?
हो
वारे वा का, एवढं काम झकास केलंच बघ. काय
हा इथे जमणार बघ.
हे पोर आपल्याला आवडलं. वारे पठ्ठे, वा वा, आपण लय फिरायचं हा कबूल. हा तू लांडगा पाहिला कधी? लांडगा पाहिला नाही ना? मी जाऊतो तुला, लय बदमत असते, लय नाटक करते.
अच्छा मम्मी, मी चलतो.
बर.
श्यामदादा, तू मामी कुणाला म्हणलास?
काय? अरे बाबा, मामी नाही मम्मी. आईला मम्मी आणि वडिलांना डॅडी म्हणतात.
आईला कमालच झाली, आईला मामी आणि बाला दाढी.
अरे दाढी नाही, डॅडी डॅडी डॅ डॅ डॅडी.
दाढी. अरे तुम्ही शहरातली माणसं आई बाबाला लय अवघड करून ठेवता.
अरे तुलाही सवय होईल हळूहळू.
हळूहळू होऊ दे, पण मी आपला दाढीच म्हणणार. का रे?
आता आपण काय म्हणाल ते.
अच्छा डॅडी, मी चलतो, मला उशीर होतोय.
डॅडी, सारंगच्या शेजारची खोली मी सदाशिवला देऊ?
हा हो हो तेच द्या.
चल रे.
चल
अरे याला कुठे नेतोयस?
हे कोकरू आहे दाढी तंबाखू दे की.
मग हो, मी खात नाही.
खात नाही मग आणून ठेव.
आता तुम्ही काय म्हणाल ते. सदाशिव श्री हरी पांडुरंग.
आयला पण जत्रेच्या सिनेमाने तोंड येडी वाकडी काय करताय? बोलायला काय झालं?
तसं नव्हे सदाशिवराव.
तुला सांगून ठेवल्या, राव म्हणायचं नाही.
काय बरं, नाही नाही, मी घंटा वाजवली.
हा वाज घंटा वाजवून हा याला माझी थट्टा करतो काय?
हा काय
हा तू बाहेर घंटात वाजली कशी?
बटन दाबलं म्हणजे वाजते घंटा.
मग असं सांग, बटन बटन दाबलं, दाब बघू बटन.
घंटेचं बटन वेगळं असतं.
हा म्हणजे तुझ्याकडे हवंय, दाब बघू. हा ते मी वाजून दाखवतोय बघ.
कठीण आहे बघ,
आलं का? ए पण ए पण अरे दोन दोन आवाज यायला लागलं बघ. अरे बिघडलं वाटते. इकडे पळ पळ इकडे ये.
टाकायची नाही ते नव्हे.
हॅलो,
कोण? जज साहेब? हा नमस्कार साहेब. कोण? आमचे साहेब ना? आहेत ना, आहेत ना.
अरे कुणा संग बोलतोय? इथं कोणीच नाही.
तू थांब रे. नाही नाही आपल्याला नाही, आपण थांबा, मी आमच्या साहेबांना बोलून आणतो.
कोण आहे?
याला हात लावायचा नाही.
अरे का तू बोलतोय कुठनं? हा कोण आहेस रे? हा आता हलवलं की एकदा. हा अरे पण तू कोण आहेस? अरे अरे मोठ्याने बोल की, वाचा बसली काय तुझी? अरे जे आहे ना, कोण आहे? अरे आहेस कोण तू? ढोल डोल्या? अरे व्हायला डोल्या डोल्या. अरे का कुठनं येतं? आज शिरलं कसं तू रे?
हा तुझा बाप अरे मला बोलतोय हानिला का धरून कधी बोलास तर तू काय सांगतो तुझ्या आईला.
इकडे इकडे. गुड मॉर्निंग ढोले साहेब. हो हो, मी भगवंतराव. हा, I am sorry, हा I am very sorry. तो ना तो माझा हा रिलेटिव्ह होता, रिलेटिव्ह. नाही नाही, मायला तुम्हाला नाही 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 नाही, त्याचं काय आहे, त्याला त्याची सवयच आहे तशी.
नाही बोललो बोललो मी मीच बोललो त्याला.
गबस रे गाढवा. नाही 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 साहेब, तो नाही तो नाही तो नाही तो नाही. हा हा समोर आहे ना, त्याला मी म्हंटल. हो हो, सॉरी हा, त्याला गोंधळच आहे एखादा. नाही काय आहे, हो हो, नेक्स्ट मंथ वुड do, चालेल ना.
कोण होता यो?
माझा बाप.
तुझा बाप मेला ना वाटत.
अरे जज्ज ढोले होते ते, तू त्याला काहीतरी वेड वाकडं बोललास.
मी कुठे त्याला काय बोललो? तोच मला म्हणला तू नोकर आहे का? मी म्हणलं तुझा बा नोकर. त्याच्या मायला मी
हा ओ पंत, काय याला इथल्या गोष्टीची काही माहिती करून द्या.
हो हो या ना.
हो हो, काही इंग्रजी शिकवा त्याला.
इंग्रजी कठीण आहे.
हो, काय कठीण आहे,
नाही नाही, म्हणजे प्रयत्न करून बघतो, प्रयत्न करून बघतो, पण साहेब कामं बरीच पडले.
काम गेली खड्ड्यात.
बर हो,
अगोदर त्याला शिकवा आणि त्या इन्कम टॅक्सच्या फायली घेऊन या.
फायली मगाशीच तयार करून ठेवले साहेब.
मग काय अडलं?
आणि म्हणजे हे आल्यापासून माझं डोकं ठिकाणावर नाही साहेब.
हे खोटं बोललो नकोस.
काय
डोकं नाही काय म्हणतोस? मग टोपी काय खोटीवर ठेवलीस काय?
अरे साहेब.
हे काय खोटं बोलतोय?
याला सरळ करा, टोपीचं नंतर बघू.
जो शिकलेला आहे ना हो?
त्याला सुद्धा शिकवणी ठेवीन, तू जा बाबा. अरे राम, काय होणार माझं.